बीड पासून जवळच असलेल्या कोळवाडीजवळ भीषण अपघात, कार कंटेनरची धडक, यामुळे सहा वाहने एकमेकावर आदळली. त्यामध्ये container, car, Ashok Leyland, Ape rickshaw, Eicher tempo यामध्ये सात ते आठ जण जखमी झाले आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह ट्वेंटी फोर बाल जगत न्यूज ब्युरोची बीड इथून थेट लाईव्ह. कार व कंटेनरचा अपघात झाला व त्यानंतर जसे काही वाहनांची धडकण्याची सुरुवातच झाली. एकूण सहा वाहने एकमेकावर आदळल्याने या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाहनातील धान्याचं नुकसान झालं आहे. कोळवाडीजवळ हा अपघात झाला आहे. यामुळे सहा गाड्या एकमेकावर धडकल्या आहेत. कंटेनर, कार, लिलँड व ॲपेरिक्षा, आयशर टेम्पो व यामध्ये जखमी झालेल्या सात ते आठ जणांना बीड येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या विचित्र अपघातामुळे या भागातील वाहतूक बराच वेळ ठप्प होती. पोलिसांच्या मदतीने पुन्हा वाहनांना शिस्तीमध्ये जाण्यास सांगितल्यानंतर या ठिकाणी संथ गतीने वाहतूक सुरू आहे. बग्यांची गर्दी व कंटेनरमधील धान्य रोडवर पसरल्याने त्या धान्याची बरीचशी नासाडी देखील झाली आहे. अनेक पोते हे खाली पडले गेले आहेत व त्यामुळे या ठिकाणी जाण्या येण्याचा एक मार्ग पूर्णपणे बंद पडला होता. एका बाजूने एकेरी वाहतूक चालू असल्याची माहिती समोर आली आहे. बग्यांची संख्या वाढल्याने या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाला आहे. अपघात कशामुळे झाला याचं कारण मात्र अद्याप कळू शकलं नाही, परंतु पाहणाऱ्यांची गर्दी व मदत करणाऱ्यांची गर्दी या ठिकाणी जमा दिसून आली. अनेक जण हे पाहण्यासाठी देखील थांबले होते. त्यामुळे बराचसा काळ या ठिकाणी वाहनांची गर्दी पाहायला मिळाली. त्यामुळे बराचसा काळ या भागातील रोडवर ट्रॅफिक जामचे दृश्य पाहायला मिळाले. पोलीस प्रशासनाच्या सहाय्याने व गावकऱ्यांच्या मदतीने या ठिकाणच्या जखमींना तात्काळ बीड जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती सांगण्यात येत आहे.